अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE तीस चॅनलवरती. आणि <clears throat> शुभ संध्याकाळमध्ये तर आपण आलो आहे सासरवाडीला, विरारला आपण आलो आहे. नमस्कार रुपेश भाऊ, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर मी बऱ्याच दिवसांचा लाईव्ह घेतला आहे रुपेश भाऊ <clears throat> आणि आपण सासरवाडीला आलेलो आहे विरारला. लाईक डन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद तुमचं. मी तुमचं अगोदर नाव खाली बघितलं रुपेश भाऊंचं, आपल्या चॅनलला लगेच स्वागत झालं आहे. म्हणून तुमचं तुमचं भाऊ खूप खूप स्वागत आपल्या लाईव्हवरती. असं तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. मी भरपूर दिवस झाले लाईव्ह बंद ठेवलेला आहे, पण खूप दिवसांचा मी लाईव्ह घेतला.
अरे चल.
आज मी आलो आहे सासरवाडीला विरारला. तर बघा पाठीच घर आहे आमच्या सासूबाई, बघा आमच्या सासूबाई या. कारण आतनं नेट पकडत नाही आहे, इथं वायफाय नाही आहे. तर बघा इथं पण आमच्या बापूंचा फोटो आहे. बघा बघा आमच्या इथं बापूंचा फोटो आहे घरात. तर मी बोललो चला आपण लाईव्ह जाऊया, बोला लाईव्हवर कोण नाही आहे तर आज लाईव्ह घेऊया. तर रुपेश भाऊ तुम्ही कसे आहात? <clears throat> कारण हां हां हो काय आज रविवार आहे, आज चिकन होतं खायला. आज रविवार आहे तर चिकन तिथं होतं खायला. <clears throat> आज सासरवाडीला चिकन होतं खायला. आता रात्री पण वेगळं काहीतरी बनवायचं आता. तर आम्ही पण भरपूर दिवसांतर इथं आलो, आम्ही आलो आहे विरारला. तर आम्ही काल रात्री इथं आलो. <clears throat> आता आम्ही संध्याकाळी इथून निघणार, पण रात्री आपलं जेवण. तर रुपेश भाऊ तुम्ही कसे आहात सर्वजण? <clears throat> आपल्या लाईव्हवर जर नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि आपले व्हिडिओ बघा. आपले छान छान व्हिडिओ असतात, नक्की व्हिडिओ तुम्ही जाऊन कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. मी भरपूर दिवसांचा लाईव्ह घेतला या.
पण मला वाटतं मी दहा ते पंधरा झाले मी लाईव्ह घेतला नव्हता, तर मी बोललो आपण लाईव्ह बंद ठेवूया आता. पण बोललो चला आज आपण लाईव्ह घेऊया. तर मी आज नोट मोठा नेटपॅक मारलेला आहे. तर माझे व्हिडिओ पण बनवून झाले आज. तर बोललो चला आपण आता लाईव्ह घेऊया, कोणच लाईव्हवर नाही म्हणून. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह, आपण मुंबईला आपण खायला खाल दांड्या राहायला आहे. आपण एक मुंबईकर आहे, आपलं गाव आहे कोकणात, आपलं गाव आहे, आपण एक कोकणकर आहे. रुपेश भाऊ म्हणतात राकेश दादा, राकेश भाऊ आपण सुद्धा मी व्हिडिओ टाकले आहेत. चालेल भाऊ, बघतो मी, बघतो <clears throat> बघतो भाऊ. मी आज जास्त कोणते व्हिडिओ आज चेक नाही केले, तुम्हाला माहिती आहे. सासरवाडीला आल्यानंतर मी आज त्यांच्यामध्येच गुंतलेलो पूर्ण आहे. अजून मी कोणचे जास्त व्हिडिओ बघितले नाही आहे. तर नक्की मी व्हिडिओ बघतो. अजून मला सर्वांच्या व्हिडिओ बघायचे, आपले फॅमिली सर्वांचे व्हिडिओ बघायचे मला. तर मी सकाळी आपल्या अश्विनदाच्या लाईव्हवर होतो, त्यांना मी बोललेलो, त्यांच्या लाईव्हवर बोललेलो मी सासरवाडीला आलो करून आहे. त्यांच्याने फक्त आपल्या ज्योती त्यांच्या फक्त लाईव्ह अटेंड केला बस, बाकी मी कोणते लाईव्ह अटेंड नाही केले. कारण आज मी घरामध्ये इथं नेटचा प्रॉब्लेम आहे, इथं वायफाय नाही म्हणून नेट पकडत नाही. तर आता मी दारात बसलोय. आपले आले बघा, आले आपले <clears throat> S S Marathi Sukanya भाऊ नमस्कार, नमस्कार भाऊ तुमचं. अजय भाऊ तुमचं नमस्कार, खूप खूप धन्यवाद तुमचं. लाडका जावई आलाय सासरवाडीला. <laughs> भाऊ बरोबर, तुम्हाला तुमच्या दुपारी लाईव्हवर बोललेलो. तर बघा आपण सासरवाडीला आलेलो आहे. <clears throat> आणि बघा इथं पण आमच्या श्री स्वामी समर्थ आमच्या बापूंचे फोटो आहे, आमच्या घरात पण फोटो आहे. आणि बघा आमच्या सासरवाडीला पण फोटो आहे. तर आम्ही बापू बघताय, आम्ही बापू बघताय. <clears throat> धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. अजय भाऊ नमस्कार तुम्हाला करता बघा आपले रुपेश भाऊ, अजय भाऊ तुम्हाला नमस्कार करतात आहे. खूप छान दादा, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आम्ही पण श्री स्वामी समर्थवाले आहे, आम्ही अनिरुद्धवाले आहे, आम्ही हरिओम बोलतो. आम्ही तुम्ही श्री स्वामी समर्थ बोलतात, आम्ही हरिओम बोलतो आणि आम्ही अंबज्ञ बोलतो. रुपेश भाऊ नमस्कार तुम्हाला करतात आपले अजय भाऊ. ए एस आले म्हणजे आपले अजय भाऊ. <laughs> लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. ज्याने ज्याने लवकर आपले जो चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. बघा मी दहा ते बारा नंतर लाईव्ह आलोय. मी मी लाईव्ह घेणार नव्हतो, तर मी बोल सध्या माझे टेन के झाल्याशिवाय मी लाईव्ह घेणार नव्हतो. पण मी आता बोललो आपल्या लाईव्हवर कोणच नाही आहे. मी चेक केलं लाईव्हवर कोण आहे, तर बोललो चला आता आपला नेटपॅक मोठा आहे, तर आपण लाईव्ह जाऊया. म्हणून मी आता लाईव्ह आलो, नाही तर मी आज लाईव्ह आलो पण नसतं, तर कोणतं लाईव्ह चालू असतं तर. कारण मी प्रत्येकाचे लाईव्ह आणि व्हिडिओ अटेंड करत असतो. मी आज जास्त कोणते व्हिडिओ बघितले पण नाही आहे, कारण मी आज आम्ही <clears throat> आमच्या घरात पुन्हा मी मस्ती करतो आहे सासरवाडीला, म्हणून मी आज कोणते जास्त व्हिडिओ बघितले नाही. फक्त दोन लाईव्ह फक्त अटेंड केलेले आहे. एक म्हणजे आपल्या अश्विन ताईंची आणि एक म्हणजे आपली ज्योती यांची फक्त आपण आज अटेंड केलेली आहे. सर्व धर्म समभाव दादा, भाऊ तेच तर आहे. <clears throat> शाईबा कसे म्हणतात, सबका मालिक एक आहे, असं आहे. कारण आपल्यामध्ये कधीच धर्माचा भेदभाव नाही पाहिजे. कारण धर्माचा भावभेद करणारे भरपूर असतात, आपण कधीच नाही केलं पाहिजे. शेवटी आपण माणसाच्या भागात जे रूप त्या त्या धर्माला त्याच रूप आपल्याला पण आहे, म्हणून आपण कधीच धर्माविषयी आपण कधी बोलू नये कधी कोणाला. भाऊंचं म्हणणं बरोबर आहे. <clears throat> तर आपण सर्व एकच आहे. फक्त आपल्या पहिल्या पूर्वजातीपासून आपल्या फक्त जाती फक्त आपल्या वेगवेगळ्या केलेलं आहे. तो हिंदू, तो मराठी, तो मुस्लिम, तो गुजराती, तो बंगाली, हे सर्व आपण नंतर हे झालेलं आहे. असं पहिलं काहीच नव्हतं एकदम. <clears throat> Rupesh भाऊ म्हणतात आणि अजय दादा कमेंटसुद्धा करा. <laughs> बघा रुपेश भाऊ म्हणतात अजय भाऊ कमेंटसुद्धा करा. असं तुमच्या सर्वांचं प्रेम असून दे आपल्या चॅनलवरती. ज्याचं नावाचं RAKESH MHETRE three zero. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर आता मी दारातच बसलेलो आहे <clears throat> आणि दारातून जरा नेट पकडतो, म्हणून मी बोललो चला आपण दारात बसून ला लाईव्ह घेऊया. आणि बघा आता इथं वाजले तर आठ वाजलेले आहे. तर मी बोललो आठ वाजता कोणता ना कोणता लाईव्ह चालू असेल, पण लाईव्ह कोणताच चालू नव्हता. <clears throat> माझं पण पहिले इथं घर होतं, एक घर सोडून माझं पहिलं घर होतं एक नंबर रूम. हा आमचा सासूचा तीन नंबर रूम आहे, माझा एक नंबर रूम होता. तर मी मुंबईला राहतो, खारला खाल दांड्या राहतो मी. आपल्याला सर्वांचे सारखेच आहेत, आपण सर्व सगळे सारखेच आहे. बरोबर भाऊ, आपण सर्व सारखेच आहे. आपण <clears throat> फक्त एवढंच आहे का तुम्ही तिथं आणि आम्ही इथं, <laughs> असं आपलं आहे. <clears throat> आता बघा पुणेकर काका पण बारामतीला जास्त असतात. आता ते पुणेकर पण झाले आणि बारामतीकर पण झाले आता ते, असं आहे. <clears throat> तर त्यांचे पण छान छान व्हिडिओ आहे. तर त्याचे मी काल व्हिडिओ बघा, त्याचे पण छान छान व्हिडिओ, सर्वांचे छान छान व्हिडिओ असतात. <clears throat> आणि मी काल तर भरपूर आहे लाईव्ह अटेंड केलेला आहे. मी काल मी दररोज लाईव्ह अटेंड करत असतो सर्वांचे प्रत्येकाचे. आता मी असं तर आपल्याच फॅमिली नाही, अजून भरपूर ताई आहे. आपले एक मयुरी ताई पण, त्यांच्या पण लाईव्हवर जातो मी. त्यांना पण मी आता हाय नमस्कार करत असतो. आणि त्यांना पण म्हणजे बघा ना, प्रत्येक लाईव्हवर जे जिथं लेडीज असतात ना तिथे त्यांना वाईट कमेंट येतेच येते. अरे त्या पण ताई भडकलेल्या असतात. आपल्या होम मेकर शीतलताई पण आता भडकल्या असतात. आता प्रत्येक आपल्या ताईंना वाईट कमेंट यायला चालू झालेली आहे. आपल्या आल्या बघा अश्विनताई आल्या. नमस्कार अश्विनताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार दादा, मी स्वामी समर्थ. हरिओम हरिओम. बघा ताई, आमची पण इथं हरिओमच आहे, आमच्या सासरवाडीला पण आहे बघा, आमच्या घरी पण आहे. तर आम्ही सगळे बापू भक्त आहे. सागर ऑफिशियल दत्त भाऊ नमस्कार. नमस्कार सागर भाऊ. आदरणीय दादा श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्त तुम्हाला पण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भाऊ भाऊ तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, कारण आपल्याला टेन के लवकर पूर्ण करायचे या महिन्यामध्ये. Ten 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 K आपल्याला पूर्ण करायचं आहे. कारण मी बोललेलो मी टेन के शिवाय लाईव्ह घेणार नाही, पण माझ्या ताई आहे ज्या मला जबरदस्ती करताय, दादा तुम्ही लाईव्हवर या, लाईव्हवर या, लाईव्हवर या. तर मी ताईंचं ऐकत नव्हतो. कारण मग मी नंतर बोललो ताईंचं भरपूर प्रेम होतं चाललं आहे आपल्या भावासाठी, या भाऊसाठी. तर बोललो चला आज आपण लाईव्ह घेऊया. ज्योतिताई नमस्कार. नमस्कार ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ. बघा आपले सर श्री स्वामी समर्थ आहे आणि मी फक्त हरिओम आहे, म्हणजे अनिरुद्ध बापूंचा आम्ही हरिओम आले आम्ही आहे. अशीताई म्हणतात सागर दादा श्री स्वामी समर्थ. बघा <clears throat> आपले सर श्री, मला तर बरं वाटतं ज्योतिताईंचे मी जे व्हिडिओ बघतो ना गाण्याचे, ज्योतिताईला बोल ज्योतिताई तुमचा एकतरी व्हिडिओ टाकत जावा, कारण तुमचं सकाळ सकाळी ते मला गाणं ऐकलं तर मला बरं वाटतं श्री स्वामी समर्थांचं.
अजय अजय काका, अश्विनी मावशी, श्री स्वामी समर्थ.
ट्रॅकवर आहे.
म्हणजे हे हे यांच्या एकदम सागरभाऊ एकदम जवळचे आहे, तर आपल्या फॅमिलीचे ओळख तर आहे. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. सागरभाऊ मला पण सपोर्ट करा. मला फक्त टेन केला फक्त आठशे वीस सबस्क्रायबर मला पाहिजे. आणि तशी मी मेहनत पण घेत आहे, कारण मला आता माझ्याकडे फक्त आता अठ्ठावीस दिवस उरले आहे. त्या अठ्ठावीस दिवसामध्ये मला आठशे सबस्क्रायबर पूर्ण करायचे मला. त्यासाठी मला भरपूर मला मेहनत घ्यायची. मी तशी मेहनत घेतोय मी आहे, तशी मी व्हिडिओ पण बनवत चाललेलो आहे. बघा आता माझे अजय देवगणच्या गाण्यावर पण माझे आता व्हिडिओ मी बनवत चाललेलो आहे. आपले इंदुरकर महाराज त्यांच्या आता व्हिडिओ बनवत चाललो आहे मी. भाऊ कदमचे परत मी जे जुने माझे व्हिडिओ होते ते मी परत बनवत चाललो आहे. कारण मी जे नवीन व्हिडिओ बनवतो त्याला मला जास्त मला रिस्पॉन्स भेटत नाही आहे. पण मी जे जुने व्हिडिओ बनवत आहे इंदुरकर महाराज, भाऊ कदम, राहुल दादा, त्या व्हिडिओला मला स चांगला रिस्पॉन्स भेटतो. तर तुम्ही पण तसंच करा. तुम्ही ज्या व्हिडिओ पहिले फोकस करतोय तोच व्हिडिओ तुम्ही बनवायला चालू करा. तर आपण ह्याचे त्याचे आपण व्हिडिओ बनवतो, आपले बघा आता व्हिडिओ व्हायरल होत नाही, लाईव्ह पण आपले व्हायरल होत नाही आहे. शो शोभाताई नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार ताई. बघा मी त्यासाठी लाईव्हवर आलो सर्वांसाठी. सर्व ताई मला मी एकामेकांना लाईव्ह ताई मला बोलली, भाऊ तुम्ही कधी लाईव्ह घेणार, कधी लाईव्ह घेणार? तर मी आपल्या ताईसाठी मी लाईव्ह घेतला. श्री स्वामी समर्थ. <laughs> बघा आपले सर्व लाईव्हवर आहे, सर्व आपले अजय <clears throat> आपले रुपेश भाऊ पासून सर्व आपले श्री स्वामी समर्थवाले आपले आहे. <laughs> आज कमाल झालं माझ्या, म्हणजे खरंच स्वामी समर्थ माझी इच्छा तेवढी पूर्ण करणार आहे ते. म्हणून ते आज माझ्या बघा सर्व माझ्या लाईव्हवरती आज जे एवढे ताई भाऊ आहे त्यांनी सर्व मला श्री स्वामी समर्थ केला. श्री स्वामी समर्थ म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणार. स्वामी कसे म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण या ताईनी भाऊनी मला असं मेसेज दिला आहे, श्री स्वामी समर्थ म्हणजे तुमचे सबस्क्रायबर पूर्ण होणार टेन के. धन्यवाद ताई आणि भाऊ, असं तुमचं सपोर्ट असून दे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे <clears throat> Rakesh Mhetre three zero. आणि आपण आज आलो आहे सासरवाडीला. तर शोभाताई म्हणतात नमस्कार ताई. शोभाताई नमस्कार तुम्हाला करताय. अश्विन ताई नमस्कार ताई तुम्हाला करत आहात. तर खरंच तुम्हाला पण बरं वाटलं असेल, आपला भाऊ हा लाईव्हवर आला लय दिवसानंतर. आणि मी पण बोलो लाईव्ह घेऊया आपण. चला लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. तीन लाईक आपल्याला, तीन ते आपले चार लाईक झालेले आहे. आपल्या सरांनी लाईक केलेलं बरं वाटलं मला. असं तुमचं प्रेम ठेवा आणि असंच मी मध्ये मध्ये लाईव्हवर येत जाईल तुमच्यासाठी. कारण मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जातो आणि प्रत्येकाला हसत बसतो. आता बघा मी काल किती उशीर कामावर होतो. काल मी काल मी रात्री बाराला कामावर सुटलो. तर आपल्या ताईंचं लाईव्ह चालू होता दहा साडेदहा साडेदहा अकरा पावणे अकरा चालू होता, लाईव्ह चालू होता. आपल्या सुषमाताई लाईव्ह चालू होतात. <clears throat> रोशन भाऊ नमस्कार. ओम साईराम, ओम साईराम, हरिओम, ओम साईराम, साईराम भाऊ साईराम. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. नक्की भाऊ तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आज बघा माझा किती आनंदाचा दिवस आहे, कारण आज सर्व माझ्या <clears throat> लाईव्हवर येतात ते सर्व आपले श्री स्वामी समर्थ म्हणत आहे आणि साईराम म्हणत आहे. म्हणजे माझ्यासाठी चांगली आनंदाची गोष्ट ही आहे. पण खरंच माझे टेन के लवकर पूर्ण होणाऱ्या महिन्याभरच्या आतमध्ये तसा मला संदेश मला भेटतोय माझ्या बहीण भावाकडून मला. <clears throat> म्हणजे श्री स्वामी समर्थ साईराम म्हणजे हे माझ्यासाठी एक संदेशच आहे. दादा तुमचे सबस्क्रायबर पूर्ण होणार करून, भाऊ तुमचे सबस्क्रायबर पूर्ण होणार, असं तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. ताई पण बघा हसताय मला वाटतं <laughs> का ताई विचारात पडले वाटतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करील स्वामी. मग मी ताई आज काय म्हणालो, तर मी आज खरंच मी लाईव्ह घेणार नव्हतो. मी बघितला कोणता लाईव्ह चालू नाही, तर बोललो चला आपण लाईव्ह घ्या. आता मला मुलांनी पण विचारलं, पप्पा तुम्ही लाईव्ह घेताय टेन केच्या अगोदर? मी बोललो घेऊया चला बोललो. कारण मी दोन तीन दिवस बघतो आपले ताई आपल्या लाईव्हवर विचारतात, सर भाऊ तुम्ही लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, कधी लाईव्ह घेणार, घ्या घ्या. तर बरोबर घेऊया. आणि बघा आज मला संदेश चांगला मला भेटलेला आहे. तर माझी इच्छा होती टेन के, म्हणजे मला स्वामींनी आणि साईबाबांनी मला संदेश दिला आहे, तुझं नक्कीच सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. जय शिवराव सर्वांना. बघा ताई पण जय शिवराव म्हणतात आहे. <clears throat> आपले आले गणेश भाऊ आले. एक गाणं म्हणा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात. <laughs> बघा भाऊ काय बोलतात आहे, गाणं म्हणावर. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. भाऊ जास्त आपल्याला काही गाणी येत नाही आहे, तर तुमच्याकडे फक्त मी एकच कडवं बोललो, जे तुम्ही लिहिलं तेच फक्त बोललो मी. जेवण झाले का दादा? ताई नाही, सासरवाडीला आहे, म्हणजे लेट जे जेवण आमचं होणार आहे. तर ताई बघा मी सासरवाडीला आलेलो आहे, <clears throat> सर्व फॅमिली बाहेर गेलेली आहे, म्हणून मी आज थंबील पण ठेवलं बघा सासरवाडीचं. कारण आम्ही ते जोगसपाला गेलो, आम्ही पुन्हा फॅमिली तिथं होतो आम्ही, तेव्हा तो आम्ही फोटो काढलेला आहे. जिथे स्वामी चरण तिथे न्यूज काय मध्ये भक्त पारंब्य गर्वी ही नाय, काल न नेई त्याला भीती त्याला शक्य करीत स्वामी. भाऊ तुमचं पण हे वाक्य चांगलं एकदम आहे, चांगलं आहे तुमचं वाक्य. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आम्ही असं कोणी आम्हाला केलं तर आम्ही त्याला अंबज्ञ बोलतो. अंबज्ञमध्ये आमच्यामध्ये thank you असतं, तर तुम्हाला मी thank you नाही बोलतो, तुम्हाला मी अंबज्ञ बोलतो. ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ सर्वांना. गणेश भाऊ म्हणतात आज काय जेवायला केले आहे सांगा. भाऊ आज इथं चिकन होतं, चिकन आज सासरवाडीला. <laughs> आज आपण सासरवाडीला आलो, तिथं चिकन होतं आपल्याला खायला. आज चिकन भात होतं आणि आपलं सॅलड होतं.
तर आम्ही काल रात्री इथं आलो आहे. मी कामाच्या सुटलो बारा वाजता, तेव्हा आम्ही तर रात्री अडीच वाजता आलेलो आहे विरारला. खार आम्ही विरार रात्री अडीच वाजता. बाय, गुड नाईट दादा, ताई बाय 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 ताई बाय. मी बरं तुमचं लाईव्ह अटेंड करणार आहे. ताई गाणं टाका असं मला बरं वाटतं. हा ताईंचं पण मी एक गाणं बघितलं सकाळी श्री स्वामीवरती. मला वाटतं फक्त मी ताईंचं फक्त हे अटेंड केलं असेल वाटतं. तर मला ताईंचं एक तरी स्वामींचं गाणं बघायला मला एकदम बरं वाटतं, मन एकदम मोकळं होतं. आणि खरंच तुम्ही ते गाणं ऐका ताईंचं, जे ताई स्वामी समर्थांचं गाणं लावतात, व्हिडिओ टाकतात, त्यांचं खरंच आपण सर्व विसरून जातो. आपल्या पाठी काय धावपळ असते, आपण थकतो, थकवा आपला पूर्ण दूर होतो. ताई तुम्ही आल्या लाईव्हवर मला बरं वाटलं. असं सपोर्ट ठेवा आपल्या भावावरती. माझा सपोर्ट सर्वांना आहेच. गणेश भाऊ म्हणतात चिकन आणि बियर. नाही भाऊ, चिकन आणि बियर नाही, चिकन आणि वेगळंच होतं, तुम्ही समजून जावा. <laughs> तुम्ही समजा वेगळंच होतं आपलं. असं तुमचं जाणं. आपल्या चॅनल जे जे नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईबर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आपण एक मुंबईकर आहे, मुंबईला आपण खारला खार दांड्या राहतो आणि आपलं नावाचं राकेश हिराजी म्हेत्रे. आणि आपण एक कोकणकर आहे, माझं गावच कोकणात आहे, माझा मी लांजेकर आहे. आणि आपल्या बघा मयुरीताई आहे, त्या रत्नागिरीच्या आहे. <clears throat> आपल्या नितेश परब ते आहे सावंतवाडी. आता आपली कोकणातली गाडी फास्ट चालली आहे. गणेश भाऊ म्हणतात आहे, हसताय गणेश भाऊ. <laughs> भाऊ समजून गेले मी त्यांना काय बोललो चिकन आणि <laughs> भाऊ समजून गेले एकदम. कारण खोटं बोलून काय फायदा नाही आहे, सर्वांना माहिती आहे सर्व कसे असतात ते करून आहे. तर मी त्यात मी पण त्यातला नाही आहे भाऊ, <laughs> तुम्ही समजून गेले म्हणून तुम्ही हसतात आहे. <laughs> एक तर असं एक <clears throat> होतं मध्ये असं काहीतरी कॉमेडी पाहिजेच. कारण आता बघा मी काल सुषमाताईला एवढं हसवलं ना, त्या हसत होत्या, त्यांना पण एक कोणतरी वाईट कमेंट करत होता, मग त्या एकदम डिमोशनमध्ये गेल्या त्या, ते असे कमेंट असेच वाचायचे. तर काय काय भाऊ त्यांना हसवायचे पण त्यात मी पण त्यांना हसवायचो. कारण आमच्या ताई आणि भाऊ हसलेले आम्हाला बरं वाटतात. कमेंट येतच असतात, मला पण कमेंट यायची, एक जण मला कमेंट करायचं, मला एक जण मला हिंदी में बात करो, हिंदी में बात करो, मी ते सोडून दिलं त्याला बोलायचं. पण <clears throat> कसं आहे, आपण ते कमेंट वाचत जातो ना तर समाजाचा त्याचा जास्त फायदा घेत असतो आपण. आपल्या समाजाचा कमेंट काय केले बघा, आपण सोडून द्या, वाचू नका. मी आता चाललोय फिरायला. ओके भाऊ ओके. <clears throat> कारण आज सुट्टी आहे, आज आपला हक्काचा दिवस आपण फॅमिलीबरोबर घालवायचा. म्हणजे मी पण बघा माझी आज रविवार आम्ही सासरवाडीला आलेलो आहे, म्हणजे काल रात्री. आता आम्ही इथून परत रात्री निघणार आता अकरा साडे अकराला, म्हणजे आमची परत रात्र मुंबईला होणार, एक दीड वाजणार. आणि परत आपला उद्या आहे तेच आपल्या कामावरती. आणि नक्की तुम्ही बघा आपले व्हिडिओ तुम्हाला उद्या असून बघायला भेटणार. परत आपली परी म्हणजे आपली गाडी, आपले व्हिडिओ असणार, आपले छान छान व्हिडिओ असणार. बघा आता मी वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ टाकत चाललेलो आहे, पण त्याला मला जास्त मला रिस्पॉन्स येत नाही आहे. पण माझे जुने व्हिडिओ आहे इंदुलकर महाराज, भाऊ कदम, हे मी परत चालू करणार आता व्हिडिओ बनवायला, कारण त्याला मला चांगला मला रिस्पॉन्स येतो आहे. ते माझे video one one K K जातात आहे.
आज पण बघा मी दोन आडू आणि इंद्रिका महाराजांनी केले. माझे व्हिडिओ वन के जात आहे, पण मला त्यावरती फोकस करत आहे, कारण मी इतर कधी व्हिडिओ टाकतो, माझे होत नाही व्हायरल. आपले अनिल भाऊ आले. अनिल भाऊ नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मामाने मा मारीन प्रेमाचे निरोप, मागी मागीन निरो प्रेमाचे निरोप गाडीला. हा बघा ह्यांनी पण काय हेच केलंय. मामाने मारीन प्रेमाचा निरोप धाडीला, प्रेमाचा निरोप धाडीला, लाडक्या जावईला, आलाय सासरवाडीला. बघा अनिल भाऊनी तो आपला थंबनेल वाचला आणि लगेच त्याने आल्या आल्या काही नमस्कार मस्कार काही नाही, डायरेक्ट त्यांनी आपल्याला प्रश्नच डायरेक्ट त्यांनी मांडला पुढे. धन्यवाद हो, धन्यवाद. हा भाऊ मी आज आलोय सासरवाडीला, मी आलो दादा नमस्कार भाऊ नमस्कार. भाऊ तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे, तुम्ही आपल्याला भाऊ बोलत तरी चालेल, कारण तुमची एंट्री मस्त असते काळ्या कोटवरती. तुमचे मी पहिले व्हिडिओ बघितलेले, ते मस्त तुम्ही काळ्या कोट वाटतात, एकदम मस्त तुमची एंट्री वाटते एकदम ती. <laughs> अनिल भाऊ तिकडचा परिसर दाखवा भाऊ. बघा <clears throat> आता मी आतमध्ये बसलोय, आमचा कंपाऊंड आहे बघा, हा तिकडे कंपाऊंड, हा गेट आहे. हे विरारला फुलपाड्याला ईस्टला विरारला आहे. समोर पण बिल्डिंग आहे असं पूर्ण एकदम. <clears throat> आणि आमचे लाईट पण ठेवली आहे. <clears throat> हे आमच्या सासरवाडीचं घर आहे, सासूचं घर आहे आमच्या. हा तर आतमध्ये नेट पकडत नाही भाऊ, म्हणून मी दारावर बसलोय बाहेर, तर त्यांच्याकडे वायफाय नाही इथं. <clears throat> सागर भाऊ म्हणतात आहे वकील साहेब साष्टांग नमस्कार. बघा अनिल भाऊ तुम्हाला नमस्कार करता आपले सागर भाऊ. सागर भाऊ म्हणतात आहे चार नंबर लाईक डन, धन्यवाद भाऊ धन्यवाद. चार लाईक झाले, आपले पाच लाईक असतात, पण आता आपण लाईकचा पण विचार करत नाही, आपले लाईक ऑटोमॅटिक वाढत जातात. <clears throat> नंतर म्हणतात राकेश दादा नमस्कार, नमस्कार भाऊ नमस्कार. सागर दादा नमस्कार. सर्व ताईंना नमस्कार करतात. बघा आपले अनिल लेट आले आहे, <laughs> कारण कधी पण वकिलांची एंट्री न लेटच असते. पहिलं <clears throat> जज बोलतो बाबा, जज येतो पहिला, त्यानंतर आरोपी येतो, मग वकील असतो, वकील नंतर उभा राहतो. तसे आपले जज भाऊ आपल्या वकील भाऊ आपले बघा नंतर उभे राहिले. सर गेल्यानंतर काही नाही, <clears throat> एक हा एक गमतीचा जोग आहे. पण खरंच मी आज मनापासून सरांचा आभार मानतो. असं तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि तुम्ही सर्वजण आपल्या चॅनल आला, आपल्याला बरं वाटलं तर मी आता लाईव्ह घेलच, पण आपलं लाईव्ह कमी असणार आहे. शोभाताई नमस्कार तुम्हाला करता बघा अनिल भाऊ. आता बघा आपल्या ताई असेल तर नक्की कमेंट करेलच, कारण फक्त मला ज्योतिताईंनी बाय केलेला आहे अनिल भाऊ, फक्त आपल्या ज्योतिताई आपल्या गेलेलं आहे. आपल्या ताई असेल नक्की आपलं लाईव्ह येईल. मी फक्त आता दोनच मिनटं लाईव्ह घेणार आहे.
तर तुमच्या सर्वांचं असंच प्रेम ठेवा आणि आपले लवकर लवकर आपले टेन के होऊन द्या. फक्त मला आठशे सबस्क्रायबर बाकी आहे टेन के पूर्ण व्हायला. त्याआधी मला भरपूर मेहनत घ्यायची आणि अठ्ठावीस दिवस, त्याआधी आपल्याकडे फक्त अठ्ठावीस दिवस उरलेले आहे. पण अवा ज्योतिताई हाय अजून, अनिल भाऊ <laughs> आले दादा. मी मी बोललो ज्योतिताई गेले आपल्या अनिल भाऊ, पण आपले बघा ज्योतिताई परत आल्या. <laughs> ज्योतिताईंनी बाय केलेला अनिल भाऊ पण आल्या बघा आपल्या परत. हे आपलं असतं फॅमिलीचं प्रेम आपल्या असं. मी पण असंच करतो, मी लाईव्हवर थांबतो आणि पण सर्व लाईव्ह चेक करून येतो. मी बाय करतो सर्वांना. <clears throat> ज्योतिताई नमस्कार तुम्हाला करता अनिल भाऊ बघा मी पण बाय करतो आणि परत सर्वांचे लाईव्हवर जाऊन बघतो कोण कोण लाईव्हवर आहे, त्यांना परत नमस्कार करून लाईक डन करून परत मी आपल्या पहिल्या लाईव्हवर परत येतो मी. <laughs> आणि मी <clears throat> परत कमेंट करतो सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा ताई सर्वांना श्री स्वामी समर्थ करतात आहे. अनिल भाऊ श्री स्वामी समर्थ, ताई दादा ना सर्व ताई दादांना बघा. आपले मनोहर भाऊ गायब होतात. मनोहर भाऊ आज बाहेर गेले आहे ना, मनोहर भाऊ मनोहर भाऊ बाहेर गेलेले आहे. <clears throat> आता मनोहर भाऊ पण असतात. आणि काय आहे आता मेगा ब्लॉग आहे तर मनोहर भाऊ लांबच एकदम आहे. <laughs> तर त्यां त्या लाईनीचा म्हणजे अनिल भाऊंना पण माहिती आहे. सी एस टी ते ठाणा हे तीन दिवस मेगा ब्लॉक आहे मोठा, पूर्ण पूर्ण मेगा ब्लॉक होता. तर मला वाटतं तो उद्यापासून चालू होईल मेगा ब्लॉक आता. तर ते दिवस लोकांची हालत पण भरपूर बेकार, म्हणजे एकदम परिस्थिती एकदम बेकार झालेली. मग त्यांना बसमध्ये त्यांना प्रवास करायला, पण आपण कामावर जाणं आपल्याला महत्त्वाचं होतं, कारण काम आपलं पहिलं आहे. तर कामाचे लोक समजत नाही, साहेब लोक समजत नाही, पण आपल्याला कामावर जाणं गरजेचं असतं. मग आपण धावपळ करतो, आपण जातो. आपले आले बघा हिंदुस्थानी भाऊ. हाय दादा नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. ज्याचं नावाचं आहे RAKESH MHETRE three zero आणि आपण आज आलो विरारला, सासरवाडीला आले भाऊ. तुमच्या सर्वांचं असंच प्रेम ठेवा. दादा आज काय जे जेवायला आहे? ताई आज जेवायला चिकन आहे, कारण आज रविवार आहे तर चिकनच असणार जेवायला. चिकन आहे जेवायला. दुपारी चिकन बनवलेलं आणि आता परत वेगळं आता काहीतरी बनवणार परत. तर माझी बायको आणि मेवणी बाहेर गेली आता काहीतरी आणायला, परत संध्याकाळी काहीतरी वेगळं बनवायला, म्हणून बायको आणि मेवणी गेली आणायला. तर आमचा बघा भाचा आहे बघा, ह्याच्याबरोबर मी आज व्हिडिओ बनवले आहे. ह्याच्याबरोबर मी आज आणि माझ्या मुलांबरोबर आम्ही आज मी दोन तीन व्हिडिओ बनवले आहे. तर तुम्हाला हा हा पण तुम्हाला असा माझ्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि नक्की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले दोघांचे <laughs> तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कमेंट करा. कारण मी या भाच्याबरोबर आम्ही घरात दोन तीन व्हिडिओ बनवले आहे, त्यात माझी मुलगी पण आहे, पण आपण पण एक वेगळ्या प्रकारचे आपण व्हिडिओ बनवले आहे. भाऊ म्हणतात हिंदुस्थानी म्हणतात, हिंदुस्थानी भाऊ तुम्हाला नमस्कार करतात आपले भाऊ.
विरारला आमच्या राज राजापूरची खूप लोक आहे. बरोबर भाऊ, बरोबर तुम्ही बोलले. आपली माणसं थोडी पसरली आहे. हिंदुस्थानी भाऊ नमस्कार. तुम्ही करता अनिल भाऊ. <clears throat> विरारमध्ये मी पण राहिलो आहे भाऊ. विरारला आहे, फुलपाडा आहे, गांधी चौक, गांधी चौक इशला, तिथं आमचं घर आहे. सासवडीचं माझं पण घर आहे. अनिल अनिल खरात साहेब नमस्कार. बघा हिंदुस्थानी भाऊ करत आहे. ओके बाय सर्वांना. ताईनं दादांना काळजी घ्या. Good night. धन्यवाद भाऊ, धन्यवाद अनिल भाऊ, तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. असं तुमच्या सर्वांचा प्रेम ठेवा. आता फक्त मी एकच मिनिट लाईव्ह घेणार आहे आणि मग मग लाईव्ह बंद करणार आहे मी, कारण मला पण दुसऱ्यांची लाईव्ह आपल्या अटेंड करायचे, आपल्या ताईंचे आणि भाऊंचे. बघा रुपेश भाऊ आपले अजून होते लाईव्हवरती, ते बोलले दादा बाय. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. असाच सपोर्ट ठेवा, कारण लवकर या भावाचे आपले टेन के पूर्ण होऊन द्या, कारण टेन के झाल्यानंतर आपण चांगलं सेलिब्रेशन करणार आहे. आपला लाईव्ह पण असणार तो टेन केचा. आणि बघा आपले फाय पाच लाईक पण डन झालेलं आहे. धन्यवाद भाऊ, तुम्ही सर्वांना धन्यवाद. असं तुमचं प्रेम ठेवा सर्वांचं आपल्या चॅनल. बाय दादा, बाय बाय ताई, धन्यवाद. आता मी पण माझा लाईव्ह बंद करतो आहे, कारण मी आता सर्वांच्या लाईव्हवर जाणार. आता मला बरं लागलं सर्व माझी ताई आणि भाऊ आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचा मनापासून अभिनंदन, धन्यवाद सर्वांचं. टेन केला आठशे हवे ना दादा? हा भाऊ, मला टेन केला आठशे पाहिजे, तर त्यासाठी मला भरपूर मेहनत करायची, कारण माझ्याकडे फक्त अठ्ठावीस दिवस उरलेले आहे आणि मला टेन के पूर्ण करायचं आहे. त्यासाठी मी भरपूर मेहनत करणार आहे आणि <clears throat> ते मी टेन के माझे मी पूर्ण सबस्क्रायबर पूर्ण करून घेणार आहे, तेवढी मी मेहनत करणार आहे. बाय बाय दादा, बाय. तर चला आपण परत भेटूया नंतर पुढच्या लाईव्हला परत. सर्वजण आपल्या लाईव्हवर आलात, आपल्याला बरं वाटलं, असं सर्वांचं प्रेम ठेवा. आणि जो आपल्या लाईव्हवर नवीन होतात त्याने आपले चॅनल सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा. आपले व्हिडिओ आवडले नक्की त्याला सबस्क्राईबर करा. तर चला बाय बाय. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. होतील दादा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुमचे सपोर्ट असं तर आपले नक्की आपले टेन के आपल्या पूर्ण होणार. चला बाय बाय. आपल्या चॅनल नावाचं RAKESH MHETRE three zero. चला बाय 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 बाय.